मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या बारा डिसेंबर रोजी वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी कामगार सेल सोलापूरच्या वतीने अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली अशोक चौक संपर्क कार्यालयात चौऱ्याऐंशी गरीब व वृद्धांना पाच किलोप्रमाणे तांदूळ वाटप करण्यात आले. यावेळी गरीब माता भगिनींनी शरदचंद्र पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभो असे आशीर्वाद देऊन शुभेच्छा देण्यात आले. यावेळी डॉक्टर गोवर्धन सुंचू, सतीश दासरी, व्यंकटेश कुरापाटी, सोमनाथ कनकी, सतीश गोरंटला, तिपन्ना मातगुंडी, सदानंद द्यावरकोंडा, राजू गोखले, सिद्धाराम हिरेमठ आदी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे काल बारा डिसेंबर रोजी वाढदिवस होते आणि आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने कालपासून सात दिवस असेच विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. कालसुद्धा अन्नदान वाटप आणि महाआरती झालेले आहे. आज सुद्धा आमच्या संपर्क कार्यालयात गरीब लोकांना धान्य वाटप करीत आहोत. चौऱ्याऐंशी वाढदिवस आहे त्यांचं, त्यानिमित्ताने चौऱ्याऐंशी गरीब नागरिकांना दा धान्य वाटप करायचं राष्ट्रवादी कामगार सेलच्या मानस आहे. त्या दृष्टीने आम्ही आज वाटप करीत आहोत आणि नागरिकांकडून माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना दीर्घायुष्य लाभो या असे काही नागरिकांनी त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत आणि पुढे पुढील राजकीय आयुष्य, राजकीय घडामोडी त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे अजून आणखीन काही घडावं आणि राज्यात सत्ता परिवर्तनाच्या वेळी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट आणखीन व्हावं आणि राज्यातील भाजप सत्ता पराभूत करण्यासाठी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना ताकद मिळावं, हेच आम्ही गरिबाकडून आम्ही शुभेच्छा व्यक्त कर करीत आहोत. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.